थकीत ऊस बिले दौलत अथर्वने अदा करण्याचा प्रादेशिक साखर सहसंचालकांचा निर्णय. हलकर्णी येथील दौलत साखर कारखान्याला सन दोन हजार दहा अकरा या गळीत हंगामात ऊस पुरवठा केलेल्या शेतकऱ्यांच्या ऊस बिलाची थकीत रक्कम तात्काळ अदा करावी, असा निर्णय प्रादेशिक साखर सहसंचालक कोल्हापूर यांनी नुकतीच दिली आहे. दौलत बचाव समिती व पॅन्थर ब्लॅक पॅन्थर संघटनेच्या लढ्याला तब्बल तेरा वर्षानंतर यश आल्याचे ॲडव्होकेट प्राध्यापक एन एस पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
दौलत बचाव कृती समितीची स्पष्ट भूमिका आहे की दौलत साखर कारखाना अथर्वने चालवावा, मात्र शेतकऱ्यांची थकीत एफ आर पी व्याजासह शेतकऱ्यांना विनाविलंब अदा करावीत. केवळ मुद्दल रक्कम न देता त्यावरील कायद्याने देय असलेले व्याजही मिळाले पाहिजे. तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार अथर्वने करू नये. तुम्ही बँकेचे हप्ते व्याजासह देत आहात, मग शेतकऱ्यांनी काय घोडं मारलं आहे का, असा प्रश्न यावेळी उपस्थित केला. शेतकऱ्यांनी सोसायटी बँकांची कर्ज व्याज दंड व्याज देऊन भरली आहेत, त्याची खंत अथर्वने बाळगावी आणि शेतकऱ्यांची थकीत रक्कम विना विलंब व्याजासह शेतकऱ्यांना अदा करावी. अथर्वने गेल्या सहा महिन्यापासून शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांना विरोध करायला नको होता, सबबी सांगायला नको होत्या, वकील देऊन काम चालवायला नको होते आणि सनदशीर मार्गाने मागणी करणाऱ्या कार्यकर्त्यांना विरोध करण्यासाठी बाउन्सर आणायला नको होते, असे सांगून शेतकऱ्यांची ऊस बिले मिळावीत आणि करारातील अन्यायकारक बेकायदेशीर कलमे रद्द व्हावीत यासाठी कृती समितीचे प्रयत्न झाले. Advocate N S Patil, Subhash Desai, Tanaji Gadkari, M M Tupare, Shamrao Murkute, Pandurang Benke, Vishnu Gawade, Vilas Patil, A S Jambhale, Shivaji Tupare, Vishnu Karvekar, Govind Patil आदींची भाषणे झाली. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.